आता एक मोठी बातमी आहे. onlinebating प्रकरणामध्ये अनेक मोठ्या व्यक्तींची चौकशी करण्यात आलेली आहे. ईडीच्या सूत्रांनी याबाबत माहिती दिली. ईडीनं माजी भारतीय क्रिकेट दिग्गज युवराज सिंग, हरभजन सिंग आणि सुरेश रैना यांची चौकशी केली असं समजतंय. यासोबतच या प्रकरणामध्ये बॉलिवूड अभिनेता सोनू सूद आणि उर्वशी रौतेला यांचाही समावेश आहे. बंदी घातलेल्या प्लॅटफॉर्मना का प्रोत्साहन दिलं जात आहे हे जाणून घेण्यासाठी ईडीची सध्या ही कारवाई आणि चौकशी सुरू आहे. यामध्ये वन बेट, फेअर प्ले आणि महादेव onlinebating प्लॅटफॉर्मचा समावेश आहे. या संदर्भात ईडीची ही कारवाई माजी क्रिकेटपटू आणि बॉलिवूड अभिनेत्यांवर केली जाते. तर onlinebating प्रकरणामध्ये आता ईडी अनेकांची चौकशी करत आहे. यामध्ये अनेक मोठ्या व्यक्तींची चौकशी करण्यात आलेली आहे. ईडीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ईडीनं माजी भारतीय क्रिकेट दिग्गज युवराज सिंग, हरभजन सिंग, सुरेश रैना यांची सुद्धा चौकशी केलेली आहे. तर दुसरीकडे बॉलिवूडमधील अनेक अभिनेते सुद्धा यामध्ये रडारवर आलेले आहेत. सोनू सूद, उर्वशी रौतेला यांचा यामध्ये समावेश आहे. बंदी घातलेले जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांना नेमकं का प्रोत्साहन दिलं जात आहे या संदर्भात प्रामुख्यानं ही चौकशी सुरू आहे. भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. भाग्यश्री.
नक्कीच ऋतुजा, अलीकडेच एक मोठ्या onlinebating रॅकेटचा पर्दाफाश झालेला होता. कोलकाता येथील अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत एका मोठ्या onlinebating आणि मनी लॉन्ड्रिंग रॅकेटचा पर्दाफाश केलेला होता आणि या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी पश्चिम बंगालसह दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश आणि आसाममध्ये पसरलेल्या अनेक ठिकाणी शोध मोहीम देखील राबवण्यात आलेली होती. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि संशयास्पद कागदपत्रे जप्त करण्यात आली होती आणि याच कारवाईमध्ये आपले जे काही नावं जी समोर आलेली आहेत त्यामध्ये युवी, हरभजन आणि रैनाची चौकशी करा असं देखील सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसार त्यामध्ये अभिनेते सोनू सूद आणि उर्वशी रौतेलावरही आरोप करण्यात आलेला होता. ईडीची नजर होती त्यांच्यावर आणि या सगळ्यानंतर जर आपण बघितलं तर ईडीने या बेकायदेशीर सट्टेबाजी आणि जुगाराशी संबंधित पैशांच्या व्यवहारासाठी वापरल्या जाणाऱ्या 766 सासरे बँक खाती आणि 17 डेबिट आणि क्रेडिट कार्ड त्यांनी गोठवलेले होते. यामध्ये विशाल भारद्वाज उर्फ बादल भारद्वाज आणि सोनू कुमार ठाकूर या दोन आरोपींना PML अंतर्गत अटक देखील करण्यात आलेली होती आणि दोघांनी कोलकाता येथील विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं, जिथून त्यांना 10 दिवसांची ईडी कोठडी पाठवण्यात आली. आणि या सगळ्यांनंतर या मोठ्या लोकांची नावं देखील समोर आलेली पाहायला मिळाली. सध्या ईडीने 3 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे आणि ईडीने 573 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे सिक्युरिटीज बॉन्ड आणि डीमॅट खाती देखील गोठवले अशी माहिती ईडीकडनं देण्यात येते सध्या ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.